शुभ सकाळ मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजच्या ब्लॉगमध्ये आपण एक इव्हेंटचं काम करणार आहे, तो तुम्हाला दाखवूया. आजचा ब्लॉग पण भरपूर भारी होईल. आणि आत्ताच देवळात पाया पडून आलो आणि त्याच्यानंतर लहान लहान पोरं भरपूर मजा घेतात, त्यांना पण ब्लॉग आवडतात. आणि आत्ताच मंदिरातनं पण आपण जाऊन आलो आहे आणि आता नाश्ता करून घेऊया.
Bye, big fan, big fan.
हे बघा मित्रांनो, लहान लहान पोरं मजा घेतात आणि हे सेंट जोसेफचे दिसतात.
Saint Joseph, हा सेंट जोसेफ.
आत्ताशी मी चाललोय. आज भरपूर उशीर झालाय मला जायला आणि आज तर विचार केला तर 11:30 झाले. तब्येत पण बरी नाही आहे, त्यामुळे थोडा उशिरा उठलो आणि उशिरा निघालोय. आणि असंच छोटे छोटे पोरं आपल्या ब्लॉगवरती प्रेम करतात, असंच त्यांचा प्रेम आपल्यावरती राहू दे. या मित्रांनो नाश्ता करायला. सकाळपासून ऊन होता आणि आता बघा पाऊस चालू झालाय, परत भिजलो. कोट होता, कोट ठेवला म्हणून पाऊस नाही आणि पाऊस आला. अतिशय जोरात पाऊस पडतोय, बघू शकता पोरं तिकडे. कुठेतरी पाऊस कमी झालाय, तरी पडतोय पाऊस आणि त्याच्यात आपलं काम चालू आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता मोपाड्यामध्ये आपण, मोपाड्यातनं आता आपण चाललो डोंगरीवरती, तिथे गेल्यावरती तुम्हाला भेटतो. एक मिनिट हा मित्रांनो, हा आमचा मित्र काय बोलतोय ते ऐका फक्त. बोल आता, बोल आता, बोल.
दोघांचे लोगो 2 दिवसात बनवून देईल, फक्त लॅपटॉप चार्जिंग होईल.
हा ओके, काय बोललाय बघा.
2 दिवसात देतो.
हा बघू शकता आपल्या इव्हेंटचा आपण स्टिकर बनवलाय आणि तो लावलाय इथे. अजून आहेत 3 स्टिकर बनवलेले आहेत, ते पण आपल्याला लावायचे. ते बघू शकता, हे बघा 3 स्टिकर आपण बनवले मस्तपैकी. हे पण लावायचे आपल्या मित्राच्या शॉपमध्ये, 2 शॉपमध्ये लावायचे आणि एक आपल्याकडेच ठेवायचं आहे. भैया गायकवाड आमचा आलाय, काल मुंबईला पळून गेला घरातून.
नाही रे.
खरं सांग, पळून गेला का नाही?
नाही, दीदीला भेटायला गेलेलो मी.
कसं काय तू CST ला गेलास बोलतोस, तिथनं डोंबिवलीला गेलास.
मग CST ला फिरायला गेलो, नंतर तिथना परत ठाण्याला गेलो, ठाण्यावरनं कोपरला गेलो.
हा हा का, म्हणजे तू काल पळून गेलेला घरातनं, आज तुला बोलवला, ये घरी बाबा ये.
हे
खरं खरं बोल, खरं बोल.
असं थोडी. नाही रे, दीदीनी भेटायला बोलवले ना, मग भेटायला गेलो.
तुझ्या लवरची शपथ घे.
जवळची शक्य.
चप्पल काय बोलतोयस?
अरे.
भैया गायकवाड आलाय, आज होणार राडा. काय होणार? राडा. कसला खुश आहे बघा.
नाही रे, असं काय नाही.
गावात आपण चाललोय आज, त्या गावात भरपूर दिवसांनी चाललोय. एक पार्सल तिथला पण आहे, तो पण द्यायचा आहे, तो देतो आणि मग तुम्हाला परत भेटतो. मी आता चाललोय आणि भैया गायकवाड पण आलाय, बघू शकता तुम्ही कसला खुश आहे. काल मुंबईला पळून गेलेला, आज आलाय, आत्ताच भेटलाय मला. थोड्या वेळात त्याला घेऊन जाणार आहे मी इव्हेंट करायला. आपण थोड्या वेळाने जाऊया इव्हेंट करायला. आजचा इव्हेंट पण तुम्हाला दाखवतो आम्ही कसा करतो, काय करतो ते. एकदम रावस काम आहे आजचं. मित्रांनो, पानशील गावात आपण आलेलो, बघू शकता तुम्ही पानशील गाव. फक्त हा एक मिडल रोड आहे आणि बाकी दोन्ही बाजूला घर आहेत. हा असा गाव आहे पानशील. आज आम्ही भरपूर दिवसांनी इथं आलेलो, तुम्ही बघू शकता. आणि इथे मराठी शाळा आहे गावाच्या एंट्रीला आणि गाव आता संपला. आपण बलूनच्या दुकानात आलोय बलून्स घ्यायला. आता इथनं आपण बलून्स घेऊ आणि मग निघूया. कोणसा कोणसा कलर आहे रे? आपल्या मित्राचं शॉप आहे, इथे तुम्हाला काहीही भेटू शकतो. बलूनचे सगळे सामान, पायरो पाहिजे पायरो, केकचा सामान, सगळ्या गोष्टी इथे अवेलेबल आहेत. आज दोन कलरचे बलून घेतलेत, बघू शकता तुम्ही. हे दोन कलरचे बलून आता आपण त्याच्याने इव्हेंट करायला जाणार आहे. आणि इव्हेंट कसा वाटतोय तो पण मला सांगा आज. अनुज भाई आहे आमचा गोदाम खोलतोय आणि त्या गोदाममधनं आता सामान काढतोय. इव्हेंटसाठी आम्ही गोदाम घेतलाय, तिथे आम्ही इव्हेंटचं सामान ठेवतो या गोदाममध्ये. आता तिथनं बाई आता सामान काढेल बघा, तुम्हाला दाखवतो मी तुम्हाला सामान काढताना. बघा सामान काढते अनुज. दोन काळे पाईप घे, मोठे काळे पाईप. सामान काढतो तो बघा, बघू शकता इव्हेंटचं सामान आहे आमचं. इव्हेंटचं काम रेडी झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. हा आम्ही इव्हेंट बनवला आहे आणि हा इव्हेंटचं काम, आजचा इव्हेंट सक्सेसफुल.